नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बागांना औषध फवारतोय, खतं टाकतोय, वर्षानुवर्षे आपला हा प्रयोग चालू आहे, आपला तो व्यवसाय आहे, म्हणावे आपला तो धंदा आहे, गरज आहे आपली ते आपल्या कुटुंबाची, त्यासाठी आपण पैसे मिळण्यासाठी शेती करतोय. पण माझी ह्या निमित्तानं आपल्याला एक विनंती आहे की आपण काळजी घ्यायला पाहिजे. ती काळजी काय आणि कशी घेतली गेली पाहिजे ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधतोय. कारण माणसाचं जीवन हे अमूल्य आहे. कितीतरी कोटी योनी, 85,000 कोटी काहीतरी आकडा आहे तो, त्या योनीतून आपल्याला जावं लागतं आणि मग आपल्याला मनुष्यधर्म मिळतो असं आपल्याला अध्यात्म सांगतं. परंतु हा मिळालेला जन्म कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही रोगाला, कोणत्याही व्याधीला बळी न पडता अत्यंत शांतपणानं आनंदी आयुष्य आपलं गेलं पाहिजे. परंतु हे जात असताना जे आपण औषधं खतं हाताळतोय ती कशी हाताळावीत, कोणती काळजी घ्यावी ह्या विषयावर मी संवाद साधतोय. माझी विनंती आहे की खरोखर आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण आपल्या सगळ्याच शेतकरी बांधवांचं जीवन अमूल्य आहे. बागायतदार बंधूंनो, आपल्याकडं बागेत फिरत असताना मला माहिती आहे खूप अडचणी आहेत, त्या पैशाच्या अडचणी तर मुख्य आहेत त्या, तरीसुद्धा आपल्या बागेत फिरताना आपल्या हातात पायात एक गमबूट पाहिजे, जेणेकरून शेतातली तणं बिणं असतात, त्यात एखाद्या वेळी सर्प असतात, दंश होऊ शकतो. अशासाठी शेतात जाताना ज्या पद्धतीचे युनिफॉर्म असतात इतर कंपन्यांचे, तसेच आपल्याकडं पायात गमबूट पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची, ज्या ज्यावेळी आपण औषधं फवारत असतो त्यावेळी आपलं शरीर पूर्ण झाकलं गेलेलं पाहिजे. तोंडाला मास्क पाहिजे, चेहऱ्याला रुमाल पाहिजे किंवा पूर्ण चेहरा झाकला गेला पाहिजे, आपल्या डोक्यावर रेनकोट पाहिजे, शरीर पूर्ण झाकलं गेलं पाहिजे, हातात आपल्याला प्लॅस्टिकचे ग्लोव्ज पाहिजेत, डोळ्यावर चष्मा पाहिजे, पांढरा नसला तरी, काळा नसला तरी चालेल, पांढरा असला तरी चालेल, पण त्या डोळ्यात जाता कामा नये. यासाठी हेल्मेट जरी आपण डोक्यावर टाकलं तरी चालेल. पण औषध फवारत असताना आपलं असो किंवा आपल्या मजुराचं असो, पूर्ण अंग झाकलं गेलेलं पाहिजे.
कारण लक्षात घ्या, 100 लिटर पाण्याला आपण 100 ml कीटकनाशक एखादं टाकतो. त्या 100 ml कीटकनाशकातलं 100 ml कीटकनाशकातलं 1 लिटर पाण्यासाठी 1 ml फक्त पडतं. त्या 1 लिटर पाण्यात 1 ml पडलं. काही कीटकनाशक तर खूप महाग आहेत, त्यातला 1 लिटरमधला किती पाण्याचे तुषार त्या किडीच्या अंगावर पडतात बघा, आणि ती किडी मरते. मग आपला चेहरा, आपले हात, पाय जर आपले उघडे असतील तर त्याच्यावर ते शरीरावर पडतं आणि ते शरीरात आत शोषलं जातं आणि मग आपल्याला किडन्यांचे आकार, किडन्यांचे विकार, फुफ्फुसाचे विकार, हृदयाचे विकार, BP वाढणे, स्नायू कडक येणे, त्वचा रुक्ष होणे, मेंदूतले ब्रेन ब्लास्ट होणे, नव्हे पुढं जाऊन जी पिढी निर्माण करतोय आपण त्यासाठी जे फर्टिगेशन जे वीर्य असतं त्याच्यावर सुद्धा DNA RNAवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. म्हणजे इतके परिणाम त्या दुष्परिणाम आपल्याला त्या औषधांचे होत आहेत. ह्यासाठी कुठल्याही परिस्थितीत रेसिड्यू फ्री द्राक्षे तयार करत असताना आपलं शरीरसुद्धा रेसिड्यू फ्री कसं राहील हे आपण बघायला पाहिजे. ही औषधं जरी आपण बागेवर फवारली तरीसुद्धा ह्याचा औषधाच्या शरीरातला झाडावरचा जो रेसिड्यू आहे ते रेसिड्यू जास्तीत जास्त 8, 10, 15 दिवस राहतो. त्यामुळं शेवटच्या 1.5 ते 2 महिन्यात आपण औषध फवारत नसतो. त्यामुळं बागेला द्राक्षे मात्र चांगली तयार होत असतात, पण शरीरावर परिणाम होणार नाही एवढी काळजी घ्या. द्राक्षे रेसिड्यू फ्रीज आपण बागात गिऱ्हाईकाला खायला देतोय, कारण त्याचा शेषांश आहे तो खूप कमी कालावधीचा अलीकडच्या औषधांच्यात आहे. त्यामुळं द्राक्षे आपले विषारी होत आहेत अशातला भाग अजिबात नाही आहे, पण शरीरसुद्धा विषारी होणार नाही एवढी काळजी मात्र आपण नक्की घ्यायला पाहिजे. मला आशा आहे की इथून पुढच्या काळात आपण काम करत असताना, औषधं हाताळत असताना कोणत्याही परिस्थितीत त्या औषधाचा स्पर्श डायरेक्ट आपल्या हाताला होणार नाही एवढी काळजी आपण नक्की घेऊया. औषधं काठीनं ढवळणं असेल, खतं टाकताना हँडग्लोव्ज घालणं असेल, बागेत फिरताना गमबूट घालून फिरणं असेल, एवढ्या काळजी आपण नक्की घेऊया. बाकी फार मोठी काळजी घ्यावी लागते अशातला भाग नाही आहे. फक्त त्या औषधांशी, खतांशी आपला डायरेक्ट स्पर्श होणार नाही एवढी जरी काळजी आपण घेतली तरी भरपूर आणि पुरेसं होतं. मला आशा आहे बघा मित्रांनो, आपण एका जातीतले आहोत, आपण शेतकरी आहोत, एकमेकांना आपण सहकार्य करूया आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.